मम्मी पप्पाकडे जायचं का तुझ्या? तसं असलं तर सांग. आता येईल ती उद्या परवा दिवशी, मग नेऊन सोडतो. त्याच्यामुळे रडत असलीस तर नेऊन सोडतो. जायचे का? हा हा अगं खरं काय जायचं असलं तर नेऊन सोडतो तुला, रडत बस नको.
नाही.
साक्षी काय होतंय रडायला सारखं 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 रडायला? हा उगाच चलू वाटत नाही काय नाही. तेव्हा आहे का बिना बिगर कामाचं आहे का डोळ्या डोळ्याला पाणी आणायचं? इकडे दाखव काय काय झालंय सांग.
एक साईड दुखायली कंबर.
कशानं
काय माहित.
सारखं साहेब बाबा काय ना काय काय ना काय तुला माहितीच आहे आता. रोज रोज थोडं चल ना अजून. बघ की पाय बघ कशी सुजलेत टमची टम, बघ की पाय कशी सुजलेत. हा
चल वाट नाही.
का काय झालं चालायला?
हम्म.
बघ किती सुजले तर तो ती पाय बघ कसा सुजला आहे का? बघ ही बघ ही कशी सुजलेत आहे का हे बोट. हा सोडून काय आहे का? बोलू का आईला?
नग नग
हा मग का रडायला लागली उगाच सारखं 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 रडण्या? आज पण रडायला लागली. हा
नग दुखायले तवा दुखायले तर
काय ना गो आई आयो इकडे आहे का? थांब आता येईल आहे. उगाच बिनकामाचं रडत बसायचं सारखं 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 काय आहे?
काय काय झालं का?
हा हो रडत बसायचं बिनकामाचं आहे का हे?
कोण साक्षी का? का ग साक्षी?
तो
हा
दुखायले.
काय
एक साईड दुखायली पाठीची.
कशानं?
काय माहित.
काय आज पण रडायला लागली.
कोणची हे साईड का?
हम्म.
कुठवर दुखायली?
इथून खाली
अगं दुखत असतंय सारखं. आता इथून पुढं काय बी ते खूप आहे उकळत असतंय, काय बी होत असतंय.
उगाच लढाय लढाय काय होत आहे की
रडून काय होतंय त्याला? रडत असते ते कशाला बी सारखं. हा
<coughs> माझं दुखायला दोन तीन दिवस झाला मी लढा नाही.
दुखायलं तर हिंडायचं थोडं जरा, दुखायला की हिंडायचं तुला.
हे पाय बघ कशी झाले टम, पाय कशी टम
त्या दिवशीच काय म्हणलं?
दुखायले, लय चमकायला इथं.
झालेत बघी.
कमरात चमकायले का?
हम्म.
हा
हो.
दुखायचं झेंडू आम्ही दुखतच असतंय की,
दुखत असतंय का आता? आता डिलिव्हरी जवळ आली या.
दुखत असतंय खूप आई उकळत असतंय. या माझं तर चौथ्या महिन्यापासून खूप उकळत होता ही पायानं.
रडा
मी तर तशीच ऊस तोडीत होते, मी तर ऊस तोडून झाले माझ्या तर.
सांगत बी नाही ना, गप्प बसली इथं रडत. मी म्हणलं काय सारखं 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 हो गपची बी इथं बसायला लागली रडत.
करावं लागतंय. रडायचं काय आहे तसं? हा
हा जरा थोडं हय
रडायचं काय, चल थोडं चल हिंड थोडं लाव थोडं झेंडू बाम लाव का, नाहीतर ती ओमी जेल.
चल बरं उठून उठून चल.
हो
जरा इथं मार बुक्के असं.
बुक
बुक्का नाही तर काय बाय मारित येड आहेस का काय तू? बुक्या मारित असते तुझी.
काय बोलती, बुक्या मारीत असेल का? हाय का?
चांगलं सांगतो तुला बुक्या मार म्हणून. अशा अवस्थेत बुक्या मारित असते तुझी तुला काय झेंडू बाम लावायचा का? हा आणू का झेंडू बाम थोडा?
<laughs> बुक्या माझ्या मार तोंडावर बुक्या. हा
दुखायले व हसण्यावरच घेता.
अरे बाई, मग बुक्या मारली तो तिथं
मग दुखायले की.
म्हणजे दुसऱ्याच काय बुक्या मार, दुसऱ्याच कायला काय झालं पाहिजे का नाही?
लाव का झेंडू बाम थोडा? चल झोप, लावते झेंडू बाम. हो झेंडू बाम लावते चल.
सांग तिचे ते.
हो.
कचरा गेलाय डोक्यात सगळे
अगं पाय बघ काय कसं सुजे तिला
सुजले तर की बाबा. काल बी रानात नेलं होतं की, रानात नेलं होतं रे काल, सगळे उतरले होते खरं पाय येताना उतरलं होतं रानात.
चलायला लाव, झोपायला नको, झोपायला लागली दिवसभर. अजून दुखायला लागलं, काय झालं काय माहिती.
चल जायचं का रानात बी? हा
गप बसती काय सांग.
बस ती आता न बुक्या हान म्हणती हाय का काहीतरी याड्या होय.
हान माझ्या तोंडावर बुक्या हान, माझं तोंड सुजच तर तो कशी राग होती लगे.
बुक्या नसते धानीत लावायचा झेंडू बाम थोडा,
आता थोडं सहन करायचं, थोडं दुखत तरी असतंय.
नाहीतर ओमी जेल लावते. आणू का ती? हा बाटली
आण बरं.
चल लावते, थांब आणते ती ओमी जेल. इथं कुठं आता घरात लावते की तिथं चटई हातरली.
हा लाव मग.
चल तिथं अलीकडे पात्र्यात.
होय ती थोडं चालून पाय मोकळे अंग मोकळं होत असतंय, कळलं का तुला? आई म्हणते ती मग लावायचं का? काय होईल साक्षी? आता थोडं सहन कर आता. तेवढं तेवढं दुखायला लागले का? पाठ दुखायला लागली तेवढी? ताट बसायची जरा, आता अंग अवघडत असतंय. काय होईल काय होईल? मम्मी पप्पाकडे जायचं का तुझ्या? तसं असलं सांग, आता येईल ती उद्या परवा दिवशी, मग नेऊन सोडतो. त्याच्यामुळे रडत असलीस तर नेऊन सोडतो. जायचे का? हा हा अगं खरं काय जायचं असलं तर नेऊन सोडतो तुला, रडत बस नको उग.
नाही. बोट ओढा पायाचे.
अग बोटवाडा. थांब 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 थांब. मोडलं मोडलं का?
दमाने.
काय दमाने दमाना तर कसं बोलायचं? हा मोडलं बघ ही पण. तिका तिकाला हात दे, तिकाला दे पाय.
राहू द्या. मग दुखायले.
ते बी दे पाय एकाचे मोडले तर एकाचे कसे राहू राहू द्यायचे.
काय बी हे आहे वा. ही बघ कसं झालंय, समजा सुजून तम झालंय आहे का? कसं सुजलंय हे? ओके पाय
दुखायले व.
हक मोडलं, हक मोडला, हक मोडला, हक मोडला,
लावायचं का? होय, झेंडू लाव का थोडा इथं?
कुणाला
हक मोडला. काय बोलतीस? थोडं तरी चालायचं रा असं बसून कसं होईल?
हेंडावं लागतंय थोडं.
बसून तू
चलू वाट नाही व.
चल वाट नाही हो, चांगलं आहे चल वाट.
उठ, चल चल थोडं उठ, उठ थोडं, चल चल बरं
उठ चल चल उठ उठ उठा चल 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 रिकाम होत असता उठ.
चल
पाय दुखायले.
हे बघ पाय बघ कशी सुजले ती टमची टम झाली तर आता तोंड सुजलं या. उठ. काल बी रानामध्ये नाहीच गेली, आज बी नाही. उठा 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 उठा
चल ह्या इथवर जाऊन येऊ आपण वाड्यापासून. चल.
जा उठ
हा चल येते मी सगळं. उठ जरा, हात टिकून असे दमाने उठ जरा.
उचल. नाही काय झालं हिला, उठा.
उतरायचं नाही रे बाबा.
नाही झालं काय बसला.
नाक तोंड वाकडं करते की उठताना चमकत आहे म्हणून.
हलून हलून होय होय बाबा, अंगावर पडताना आमच्या इकडं. अगं माय, अगं माय, माय, माय. थोडं चाललं का इकडे बघ, थोडं चाललं का अंग रिकाम होत असतंय. शिरा बिरा
हा तसं अवघडल्यावर झालं जरा चमकायला की तरी चालावं लागतं थोडं.
अंगा शिरा हे रिकाम झाल्या की म्हणजे जमतंय का हे. चल
जायचं का वाड्यापासून? हा
चल थांब इथं आईला सांगतो. आय तर बघ हो किती आहे पाठ दुखायची जाऊन तिची. हा
नाही नाही येणार उद्याच्याला.
झोप म्हणला होता म्हणून पड, भुईला पडायचं, त्या गादीवर झोपायचं तुझ्या,
हा
हाय
चांगली झोप येते.
जत्राचं होतं गिरायकी.
रडत बसते इथं खोय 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 करते ना हो.
पाय चमकायले तर म्हणाली.
डोळ्यातलं तिच्या पाणी झालं काय की डोळ्यात पाणीच नाही का आणती सारखं
पाय चमकायलेत.
का कंबर कंबर.
हा कमरा चमकायले म्हणते.
हा अय इकडे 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 चल.
चमकायला म्हणलं. त्याला चमचाला धरून उभारली, चल म्हणलं तर.
तुझं तुला तिथं तिथं उभा राहायला सांगितलंय का? तिला उभा राहिलं हिचं अंग सून पडायला लागले. दाखव इकडं, अंग सून पडायला लागले का?
दुखायले की ग बसा.
चालेल. पाय चप्पल नसते घालू,
नग चलतच म्हणजे उतरते पाय.
पायात दगड बघून बिघून हे कर. आता उगाच हे कर चलशील
सावली सावलून जाते तोवर लांबवर जरा.
जा बेगर कामाचं.
हा सकाळी संध्याकाळी चलते
बसून बसून तिच्या पाय लागले सुजायला. रानामध्ये चला ना काय नाही कळत नाही का चालवायची तुला?
हा
रानात चालल्यावर वसरत.
हा
हा त्या दिवशी वसरले होते की चालले तर.
वस्त्रांना काय व्हायला झालंय?
अरे काय म्हणावं, कसं आहे यायला विचार आहे.
तसं नवा ते सुजलेले उतरतेत बी आणि सुजतेत बी. मग रानात गेले की उतरतेत का
हम्म
हा.
चालल्यावर उतरतेत का असे लगेच?
ती काय पाहिजे.
ठेवू का?
चल या, चल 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 असं हळूहळू हळूहळू चलत राहायचं म्हणजे दुखत नाही तर. बसून काय होईन? पाय सुजा लागली मरणाची.
तिला रानामध्ये न्या.
जायचं का बाटली भरून पाणी.